छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मराठा समाज आक्रमक झालेला पाहायला मिळत आहे. वैजापूर तालुक्यात मराठा आंदोलकांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या सभेचे बॅनर्स काढले. छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची सभा होणार आहे. या सभेच्या पार्श्वभूमीवर वैजापूर तालुक्यात ठिकठिकाणी बॅनर्स लावण्यात आले होते. हे बॅनर्स आज मराठा समाज बांधवांकडून काढून टाकण्यात आले आहेत. गावात कोणतीही परवानगी न घेता हे बॅनर्स लावले होते, त्यामुळे हे बॅनर्स काढले असल्याची प्रतिक्रिया मराठा मोर्चा समन्वयकांनी दिली. हे पाहता छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठा समाज आक्रमक झाला असून आंदोलकांनी आता केंद्रीय गृहमंत्री अमित शहाच्या सभेवर बहिष्कार टाकल्याचे दिसून येत आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.